नमस्कार मित्रांनो, maharashtra shasan nirnay या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, महिला व बाल विकास विभाग यातर्फे एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत येणाऱ्या जे काही anganwadi आहेत त्या अंगणवाड्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाचा GR shasan nirnay हा आला आहे. नेमकी GR shasan nirnay हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट, संपूर्ण GR हा जाणून घेऊयात. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत सर्वसाधारण बाबींकरिता सन 2024 ते 25 या आर्थिक वर्षातील निधी वितरणाबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जी काही आपली एकात्मिक बाल विकास सेवा योजना आहे त्या अंतर्गत येणारे जे काही सर्वसाधारण बाबी आहेत त्याकरिता सन 2024 ते 25 या आर्थिक वर्षातील निधी वितरणासाठीचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. मित्रांनो, नेमकी किती निधी हा वितरित केला जाणार आहे तोही आपण समोर पाहणार आहोत. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यातर्फे हा GR shasan nirnay आला आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की 28 मार्च 2025चा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा हा GR आहे. चला तर मित्रांनो, जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. सर्वप्रथम आपण संदर्भ पाहूयात. संदर्भ महिला व बाल विकास विभाग shasan nirnay क्रमांक एकात्मिक बाल विकास 2023 / प्रत क्रमांक 376/का 6 दिनांक 14/3/2024 असा आहे. यानंतरचा दुसरा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की महिला व बाल विकास विभाग shasan nirnay क्रमांक एकात्मिक बाल विकास 2023 / प्रत क्रमांक 376/का 6 दिनांक 14/2/2025 असा आहे. यानंतरचा शेवटचा आणि तिसरा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की महात्मा गांधी प्रशासन प्रशिक्षण संस्था पुणे यांचे पत्र क्रमांक महात्मा गांधी प्रशिक्षण संस्था शिक्षण पुणे / असु पोमा प्रशिक्षण निधी मागणी 2 2024 ते 25 / 416 दिनांक 17/3/2025 असा आहे. मित्रांनो, हे फक्त आपण संदर्भ पाहिले आहेत, ॲक्च्युअलमध्ये shasan nirnay काय आहे तो आता आपण जाणून घेऊयात. shasan nirnay एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील anganwadi कर्मचाऱ्यांना अन्न सुरक्षा आणि पोषण मापदंड प्रशिक्षण कार्यक्रम राबविण्याकरिता महिला व बाल विकास आयुक्तालय पुणे यांच्या अधीनस्थ महात्मा गांधी प्रशासन प्रशिक्षण संस्था पुणे यांच्यामार्फत निविदा प्रक्रिया राबवून त्यानुसार L1 निविदाधारकामे फूड सेफ्टी सर्व्हिस नागपूर यांच्याकडून राज्यातील 25,000 anganwadi केंद्रातील anganwadi कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्यास संदर्भाधीन क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. तदनंतर सदर निविदेतील अटी व शर्यती विचारात घेऊन संदर्भाधीन क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये राज्यातील आणखी 8,000 anganwadi केंद्रांमधील anganwadi कर्मचाऱ्यांना अन्न सुरक्षा आणि पोषण मापदंड प्रशिक्षण कार्यक्रम राबविण्यास व त्याकरिता येणाऱ्या रुपये 4,80,99,998 फक्त एवढ्या खर्चास मान्यता देण्यात आली आहे. त्या अनुषंगाने त्या अनुषंगाने 8000 Anganwadi केंद्रांमधील Anganwadi कर्मचाऱ्यांकरिता प्रशिक्षण कार्यक्रम पूर्ण करण्यात आल्याने या संदर्भातील देयके अदा करण्याकरिता संदर्भाधीन क्रमांक 3 येथील दिनांक 17/3/2025 रोजीच्या पत्रान्वये महिला व बाल विकास आयुक्तालय पुणे यांच्या अधीनस्थ महात्मा गांधी प्रशासन प्रशिक्षण संस्थांकडून निधी मागणी करण्यात आली होती. त्या अनुषंगाने सदर प्रशिक्षण कार्यक्रमाची देयके अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक 2 मधील प्रधान लेखा शीर्ष उपशीर्ष उद्दिष्टामध्ये रकाना क्रमांक 3 मध्ये नमूद सुधारित अंदाजामध्ये रकाना क्रमांक 5 नुसार पुनर्नियोजनाने घट करून त्याप्रमाणे रकाना क्रमांक 6 नुसार पुनर्नियोजनाने वाढ करून रकाना क्रमांक 7 मधील पुनर्नियोजनानंतर तरतुदीमधून रकाना क्रमांक 8 मध्ये दर्शविल्यानुसार एकूण रुपये 4 कोटी 80 लाख फक्त एवढा निधी आयुक्त महिला व बाल विकास पुणे यांना वितरित व खर्च करण्यास मान्यताही देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, तुमच्या लक्षात आले असेल की या शासन निर्णयाद्वारे जो काही वितरित करावायचा जो काही निधी आहे तो म्हणजे की एकूण 4 कोटी 80 लाख एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे एकात्मिक बाल विकास सेवा योजनामधील जे काही उपाययोजना आहे त्यासाठी हा खर्च करण्यासाठी 2024 ते 25 साठी ही मान्यताही देण्यात आलेली आहे या शासन निर्णयाद्वारे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि मित्रांनो, तुम्हाला जर या GRची जर का PDF जर का हवी असेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही याबद्दलची सविस्तर PDF download करू शकता. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.